ईव्हीएमच्या जीवावर निवडणूक जिंकणं हा राष्ट्रद्रोह आहे. निवडणूक आयोगानं बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्यात. मारकडवाडीसह धानोरे गावातील मतदानाची पडताळणी जर झाली नाही तर तेवीस तारखेला मी माझ्या आमदारकीचा राजीनामा देणार. एवढंच नाही तर आमदारकीचा राजीनामा दिल्यानंतर पंचवीस जानेवारी रोजी दिल्लीतील जंतर मंतरमध्ये आंदोलन देखील करणार. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर यांनी दिलेला हा इशारा. पण आज तीस तारीख उलटूनही उत्तमरावांनी आमदारकीचा राजीनामा काही दिलेला नाहीये. इतकंच नाही तर त्यांच्यावर दिल्लीतील आंदोलनही गुंडाळण्याची वेळ आली. त्यामुळे मारकडवाडी ते दिल्लीपर्यंत ईव्हीएम विरुद्ध रान उठवूनही शेवटी जानकर हरले आणि ईव्हीएम जिंकलं असंच म्हणायची आता वेळ आले. बड्या बड्या बाता मारणाऱ्या उत्तमराव जानकरांचा बार फुसका कसा निघाला, जानकरांनी दिल्लीतलं आंदोलनही कसं गुंडाळलं, सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. खरं तर विधानसभा निवडणुकीत महायुतीला तब्बल दोनशे बत्तीस जागांवर यश मिळाल्यानंतर आणि दुसरीकडे महाविकास आघाडीचे पन्नास जागांवर पानिपत झाल्यानंतर हा सगळा ईव्हीएम मशीनचाच दोष असल्याचं खापर विरोधकांनी फोडलं. यात सर्वात आघाडीवर नाव होतं ते म्हणजे उत्तमराव जानकरांचं. खरं तर उत्तमराव जानकर यांनी यंदाच्या विधानसभेत माळशिरस विधानसभा मतदारसंघातून तेरा हजार एकशे सत्तेचाळीस मतांनी विजय मिळवला. मात्र तरीही त्यांनी ईव्हीएम वर शंका घेतली. माळशिरस मतदारसंघातील मारकडवाडी गावातील लोकांनी सोबत घेत ईव्हीएम विरोधात रान उठवलं. स्वतः शरद पवारांना मारकडवाडी गावात जावं लागलं. मारकडवाडी गावाचं नाव राज्यातच नाही तर देश पातळीवर गाजलं होतं. ईव्हीएम वर संशय घेऊन बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची मागणी या गावानं मोठ्या लढ्याचा पाया रचला. मात्र सोलापूर जिल्हा प्रशासनानं या आंदोलनाला परवानगी नाकारली आणि जानकर यांच्या लढ्याला पहिला सेटबॅक बसला. त्यानंतरही उत्तमराव जानकरांसह महाविकास आघाडीकडून पुढचे काही दिवस ईव्हीएमचा मुद्दा उचलून धरण्यात आला. पण नंतर जसं जसं दिवस पुढे जातील तसं तसं महाविकास आघाडी ईव्हीएम विरोधातील लढाईत बॅकफुटवर गेली. तिन्ही पक्षांची तोंड तिन्ही वेगवेगळ्या दिशेला आल्यानं उत्तमराव जानकर हे एकाकी पडल्याचं दिसलं. मारकडवाडी गावाप्रमाणेच गावातील मतदानाची पडताळणी करण्याची मागणी उत्तमराव जानकर यांनी केली होती. जर निवडणूक आयोग मतदानाची पडताळणी करणार नसेल तर तेवीस जानेवारी रोजी मी आमदारकीचा राजीनामा देणार. त्यानंतर निवडणूक आयोगानं पंचवीस तारखेला माझी पोटनिवडणूक जाहीर करावी, ती पोटनिवडणूक बॅलेट पेपरवर व्हावी किंवा व्हीव्हीपॅट मधून चिठ्ठी काढून व्हावी, असं न झाल्यास पंचवीस जानेवारी रोजी थेट दिल्ली इथं ईव्हीएम आणि निवडणूक आयोगाविरोधात मोठं आंदोलन करणार अशी घोषणाही उत्तमराव जानकर यांनी केली होती. मारकडवाडी हे ईव्हीएम विरोधातील भूकंपाचं मुख्य केंद्र असणार आहे. ज्याप्रमाणे पोखरण हे अणुशक्ती चाचणीचं केंद्र होतं तसं मारकडवाडी हे लोकशाही आणि बॅलेट पेपर मतदानाचं केंद्र होणार असंही त्यांनी म्हटलं होतं. पण अखेर महाविकास आघाडीचं म्हणावं तसं पाठबळ न मिळाल्यामुळं ते आंदोलनही त्यांना मागं घ्यावं लागलं. एकूणच काय तर ईव्हीएम विरोधात सुरुवातीला रान उठवणाऱ्या उत्तमरावांचा बार हा फुसकाच निघाला असंच म्हणावं लागेल. उत्तमराव जानकरांनी ना आपल्या आमदारकीचा राजीनामा दिला ना आंदोलन केलं.
खरं तर उत्तमराव जानकर म्हणजे मुलूख मैदानी तोफ, फायर ब्रँड नेते, कुणालाही न घाबरता सडेतोड बोलणारे. लोकसभा निवडणुकीत देवेंद्र फडणवीस यांना मध्यस्थी करूनही उत्तमरावांनी भाजपमधून शरद पवार गटात उडी मारली. एवढंच नाही तर पवारांच्या शब्दाखातर कट्टर विरोधक असलेल्या मोहिते पाटलांशी मनोमिलन केलं. धैर्यशील मोहिते पाटलांना खासदार करण्यात उत्तमराव जानकरांनी किंगमेकरची भूमिका बजावली. दुसरीकडे अजित पवारांवर सुद्धा त्यांनी चांगलंच तोंडसुख घेतलं होतं. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा को फाउंडर आहे. जर अजित पवार शरद पवारांना राष्ट्रवादीतून बाहेर काढू शकतात तर मी सुद्धा अजित पवारांना पक्षातून बाहेर काढू शकतो. अजित दादा, आता तू पुन्हा गुरांचा गोठा सांभाळ, अशी निडर टीका करण्यातही उत्तमराव जानकर आघाडीवर राहिले. राज्यातलं महायुती सरकार तीन महिन्यांमध्ये पडणार, त्याचे पुरावे मी सादर केल्यावर देश गडबडून जाईल, सरकार शंभर टक्के जाणार आणि पुन्हा निवडणुका घ्याव्या लागणार, असा दावा करत उत्तमराव जानकर यांनी खळबळ उडवून दिली होती. जर ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा नसेल तर माळशिरस विधानसभा मतदारसंघ आणि बारामती विधानसभा मतदारसंघात बॅलेट पेपरवर पुन्हा निवडणुका घेऊन दाखवा आणि अजित पवार वीस हजार मतांनी पडणार असं सांगत त्यांनी ईव्हीएमचं गणित सुद्धा सांगितलं. मात्र आता महाविकास आघाडीतील मतभेदाचा फटका उत्तमराव जानकरांना बसल्याचं दिसतंय. त्यामुळे सध्या तरी महायुतीच्या विरोधातील ईव्हीएमचा मुद्दा जानकर यांच्या हातातून निसटल्याचं दिसतंय. मारकडवाडीत ईव्हीएम विरोधात रान उठून आणि थेट निवडणूक आयोगाला आव्हान देऊनही उत्तमराव जानकर हरले आणि ईव्हीएम जिंकलं असंच म्हणावं लागेल. बाकी तुम्हाला काय वाटतं, ईव्हीएम विरोधाच्या लढ्यात उत्तमराव जानकर नेमके कुठं कमी पडले? महाविकास आघाडीनं उत्तमराव जानकरांना एकाकी पाडलं का? खरंच ईव्हीएम मध्ये घोळ असेल का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.